धाराशिवलोकसभा सायकल रॅलीच्या माध्यमातून मतदान जनजागृतीचा संदेशजिल्हाधिकारी सचिन ओम्बासे यांनी मतदारांना केले मतदान करण्याचे आवाहन.
धाराशिव जिल्ह्यामध्ये 7 मे रोजी लोकसभेची निवडणूक प्रस्तावित आहे आणि या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीने मतदारांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा यासाठी प्रशासनातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये आज सायकल स्पर्धा आणि उद्या मानवी रांगोळी यांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आमच्या या सर्व आमचे जे स्वीपच्या अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचा उद्देश एकच आहे की सर्व मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं मतदानात सहभाग घ्यावा आणि आपला ही लोकशाहीचा पर्व, कारण ज्याला आपण एक लोकशाहीचा हा महोत्सव जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला दर 5 वर्षांनी एक आपलं मत मांडण्याचा एक आपला जो अधिकार मिळतो त्या अधिकाराचा आपण वापर करावा. आणि या संदर्भात कुठलेही आपल्याला निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेमध्ये कोणतीही अडचण निर्माण झाल्यास आमचे कोणतेही तहसील कार्यालय असेल, SDO कार्यालय असेल, कोणत्याही आमच्या नोडल अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आपण आपले एखादी तुमची काय अडचण असेल तर ते दूर करू शकता. जय हिंद.